नाफेड खरेदी केंद्रावर ऑनलाईन प्रक्रिया ठप्प झाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी बाळापूर शहरात रास्ता रोको आंदोलन केले. सर्व्हर बंद पडणे आणि ऑनलाईन प्रणाली धीम्या गतीने चालू असल्यामुळे शेतकऱ्यांची नावे नोंदवण्याचं काम ठप्प झालं आहे. परिणामी दिवसभरात केवळ 4 ते 5 शेतकऱ्यांचे नावे नोंदवली जात असल्याने असंख्य शेतकरी दिवसभर प्रतीक्षेत थांबूनही निराश परत जात आहेत. तालुक्यात एकच नाफेड केंद्र असल्यानं सर्व शेतकऱ्यांचा ओघ बाळापूर येथे होत आहे. मात्र ऑनलाईन प्रक्रियेतील तांत्रिक अडचणींमुळे शेतकरी आणि कर्मचारी दोघेही अडचणीत सापडले आहेत. या गैरसोयीविरुद्ध संतप्त शेतकऱ्यांनी नाफेड अधिकारी व कृषी उत्पन्न बाजार समितीला वेठीस धरत शहरात रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी अधिकाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करत तीव्र नाराजी व्यक्त केली. परिस्थिती चिघळत असल्याचे पाहून नाफेड अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशन व तहसीलदार कार्यालयाशी संपर्क साधला. त्यानंतर तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार सय्यद आणि अकोट पोलीस दल घटनास्थळी दाखल होऊन शेतकऱ्यांशी चर्चा करत परिस्थिती नियंत्रणात आणली. नायब तहसीलदार सय्यद यांनी शेतकऱ्यांना तात्पुरता दिलासा दिले आणि सांगितले की काही शेतकऱ्यांची नावे कागदावरून घेऊन प्रक्रिया सुरू ठेवावी अशी सूचना नाफेड अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोहर रहाणे यांनी भ्रमणध्वनीवरून सांगितले की सर्व्हर डाऊन असल्यानं ऑनलाईन प्रक्रिया बंद आहे. ऑफलाईन अर्जाचीही प्रणाली स्वीकार करत नाही. त्यामुळे आम्ही शासनाला ऑफलाईन प्रक्रियेची परवानगी देण्याची विनंती केली आहे. शेतकऱ्यांनी संयम राखावा. रहाणे पुढे म्हणाले की आज घेतलेल्या ऑफलाईन नोंदीनुसार ज्या शेतकऱ्यांचं नाव येईल त्यांना त्यावेळी नाफेड बाळापूर केंद्रावर येऊन हाताचा ठसा देऊन प्रक्रिया पूर्ण करता येईल. बाळापूर तालुका प्रतिनिधी चंदन जंजाळ, Ajinkya Bharat News.